या ठिकाणी महादेवाच्या नगरीमध्ये मी शपथ घेतो की Malshiras तालुक्यातील ह्या बावीस गावाला जो दुष्काळाचा कलंक लागलाय तो पुसून टाकल्याशिवाय हा ram satpute शांत राहणार नाही. त्यामुळे पक्क सांगतो, मी जे बोलतो ते शंभर टक्के करतो. ठीक आहे, काही लोकांनी काही अडथळे आणतात, काही त्या ठिकाणी काहींचे नाविलाज असतात, काहींना त्या ठिकाणी ओपन बोलता येत नाही, असे बरेच प्रश्न असतात. मीही समजू शकतो, कारण मीही कार्यकर्ताच आहे. त्यामुळे मी तुम्हाला मी पक्क सांगतो की दोन हजार चोवीस ते आता आपले सभा मंडप झाले, आपल्या गावाला रस्ते झाले, आपल्या गावामध्ये हायमास दिवे लागले, आपल्या गावामधल्या गोरगरिबाचे ऑपरेशन झाले, सगळे झाले. पुढच्या दोन पुढच्या पाच वर्षामध्ये आपलं टार्गेट काय असेल तर Malshiras तालुक्यामध्ये M I D C आणि Malshiras तालुक्यातल्या बावीस गावाला त्या ठिकाणी उन्हाळ्यामध्ये मला या बावीस गावामध्ये कॅनलचं पाणी वाहताना बघायचं, हे माझं स्वप्न आहे. त्यामुळे मी निश्चित सांगतो की छोटे छोटे प्रश्न जे आहेत ते प्रामाणिकपणे सोडवण्याचा मागच्या पाच वर्षामध्ये प्रयत्न केला. आपण आप्पासाहेबांनी सांगितलं की Malshiras तालुक्यामध्ये आपण Malshiras शहर म्हणून, नातेपुते शहर म्हणून मोठमोठे कामं करण्याचा प्रयत्न केला, परंतु माझ्या दृष्टीने सभामंडप बांधणं, माझ्या दृष्टीनं गावामध्ये त्या ठिकाणी छोटी छोटी कामं करणं, रस्ते करणं हे तर आहेच, परंतु आपल्या तालुक्यामध्ये विकासाची गंगा तेव्हाच येईल जेव्हा Malshiras तालुक्यामध्ये M I D C होईल. आमचा त्या ठिकाणी तोंडले बोंडलेचा तरुण युवक त्या ठिकाणी औरंगाबादच्या संभाजीनगरमध्ये कुठेतरी M I D C मध्ये काम करतो, हे माझ्या मनाला पटत नाही. Malshiras तालुक्यामध्ये जशी त्या ठिकाणी कमिन्स कंपनी फलटणमध्ये, मी तुम्हाला शब्द देतो की त्या ठिकाणी Malshiras तालुक्यामध्ये सुद्धा अशी एखादी मोठी कंपनी येईल आणि माझ्यासाठी आनंदाचा क्षण असेल जेव्हा Malshiras Malshiras शहराच्या Malshiras गावात तालुक्याच्या गावागावामध्ये ह्या कंपनीच्या गाड्या चला आपल्याला कंपनीमध्ये काम करायचंय म्हणून घेऊन जातील आणि आपल्याच तालुक्यामध्ये M I D C असेल, हा माझ्यासाठी आनंदाचा क्षण असेल. बऱ्याच जणांनी देव पाण्यात ठेवलेत की आमदार Solapur ला जाईल, आमदार हे करेल ते करेल. आम्ही ज्यावेळेस हा भगवा पंचा गळ्यात टाकतो ना भारतीय जनता पार्टीचा, त्यावेळेस आम्ही शपथ घेतो की पार्टी जे सांगेल ते करेल. परंतु मागच्या साडेचार वर्षामध्ये जी पेरणी या तालुक्यामध्ये आमदार राम सातपुतेने केली, या तालुक्यामधला नाही कुठलाही बहादर त्या ठिकाणी माझं काम किंवा माझं जे असणारं संघटन आहे, सामान्य जनता आहे, याच्याबद्दल केलेली सेवा कुणीही डावलू शकत नाही. त्यामुळे निश्चित मला विश्वास आहे, निश्चित विश्वास आहे की याच्यामधला दोन पाच टक्के पुढारी असतील समोर आलेले, बरोबर ना? दोन पाच टक्के दादा, बरोबर ना? स्टेजवरचे ठळक ठळक जे आहेत ते सगळे स्टेजवर आहेत, बाकी आपला बांधा चोरमुले छोटे छोटे कार्यकर्ते, कुरबावीचे सरपंच सगळे आहेत खाली. परंतु एक पक्क आहे की मी सामान्य जनतेशी नाळ जोडलेली आहे माझी.
मी कधीही कुणाला माझ्याकडे आलं तर मी गाव सुद्धा विचारत नाही, गावही विचारत नाही, काम काय सांगा, शंभर टक्के फोन लावतो, काम झालं पाहिजे. आणि प्रत्येक माणसाचा फोन लावताना सांगतो हे माझ्या घरातलं काम आहे, काम झालं पाहिजे. काही लोकांना अधिकाऱ्यांच्या चापलुशी करायची सवय असते, बऱ्याच जणांना चापलुशी करायची सवय असते. अधिकारी आपल्यासाठी आहेत, आमदार आपल्यासाठी असतो हे मी दाखवण्याचा प्रयत्न केला. बऱ्याच जणांनी सांगितलं साहेब आमदार काय असतो तुम्ही या तालुक्याला दाखवलं. आमदार फक्त मतं मागायला आणि इलेक्शन आले की हात जोडायला नसतो, आमदार सेवा करायला असतो. मी सेवा करण्यासाठी राजकारणात आलेलो कार्यकर्ता आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये Malshiras तालुक्यामध्ये हायवे झालाय, आता रेल्वेचा प्रश्न सुद्धा मिटलेला आहे. स्टेट गव्हर्नमेंटने सँक्शन दिलंय, सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंट मिळून रेल्वे सुद्धा येईल, Solapur चं एअरपोर्ट सुद्धा भविष्यामध्ये होतोय. त्यामुळे Malshiras हे पुणे जिल्ह्याला जवळ आहे, त्याच्यामुळे एक चांगली भव्य दिव्य एक हजार एकरवरती MIDC झाली पाहिजे. याच्यासाठी माझी आमदारकी, माझी प्रतिष्ठा, माझ्या नेत्याकडे माझा असणारा हट्ट तो मी पुढच्या पाच वर्षामध्ये पणाला लावेल. आणि मला विश्वास आहे की दोन हजार चोवीस विधानसभा झाल्यानंतर पुढच्या एक वर्षामध्ये Malshiras तालुक्यामध्ये MIDC येईल आणि छोटी छोटी प्रश्न जे आहेत ते आपण सर्वजण मिळून सोडू. Malshiras तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये शेतकऱ्यासाठी कृषी भवन झालं पाहिजे, त्याच्यासाठी आपण प्रयत्न करू. Malshiras तालुक्यामधील एक चांगलं चांगलं इथं कुस्तीचं इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आवड आहे, तर प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे कुस्ती आहे त्या ठिकाणी मोठमोठ्या तालीम देण्यात देण्याचा सुद्धा प्रयत्न करू. आणि भविष्यामध्ये Malshiras तालुका एक महाराष्ट्रामध्ये जसं आपण बघतो बारामती, जसं आपण बघतो त्या ठिकाणी कुठेतरी नेत्यांची गावं असतात, तसं Malshiras तालुका भविष्यामध्ये महाराष्ट्राला हेवा वाटावा, देशामधून Malshiras तालुका लोक पाहायला यावे आणि अशा पद्धतीचा आदर्श आपल्याला तालुका करायचा आहे.